CITIZEN NEWSमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ठाणे लोकसभा मतदारसंघाबद्दल चर्चा करणार आहोत. ठाणे लोकसभा मतदारसंघ हे आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला समजला जातो. गेल्या वर्षानुवर्षे शिवसेनेचाच खासदार इथे निवडून येत आहे. शिवसेनेमध्ये जेव्हा फूट पडली, फूट पडल्यानंतर ठाण्यामध्ये आता दोन गट तयार झालेले आहेत, शिंदे गट आणि ठाकरे गट. या शिंदे गटाकडून नरेश म्हस्के यांना उमेदवारी मिळालेली आहे, तर ठाकरे गटाकडून राजन विचारे यांना उमेदवारी मिळालेली आहे. विशेष म्हणजे ठाणे लोकसभा मतदारसंघ हे स्वर्गीय आनंद दिघे साहेबांचं बालेकिल्ला समजला जातो. ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांनी केलेली जी कामं आहेत, त्यांना जे मानणारा वर्ग आहे ते मोठ्या प्रमाणात आहे. आणि विशेष म्हणजे हे दोन्ही उमेदवार राजन विचारे किंवा नरेश म्हस्के आणि स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सगळे एकनाथ आनंद दिघे साहेबांचे शिष्य समजले जातात. पण या फुटीनंतर ठाणे लोकसभा मतदारसंघ हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी लढवायचं ठरवलेलं आहेच, त्याच्यामुळे राजन विचारे आज उमेदवार म्हणून तिकडे आहेत. पण ठाणे लोकसभा मतदारसंघ आणि कल्याण लोकसभा मतदारसंघ हे दोन्ही मतदारसंघ एकनाथ शिंदे साहेबांना शिवसेनेसाठी पाहिजे होते. पण ठाणे लोकसभा मतदारसंघ भाजपनी आग्रही केलं होतं की हे मतदारसंघ कमीत कमी भाजपला सोडावं. त्याच्यासाठी गेले पंधरा वीस दिवस मंत्रालयात बोला, वरिष्ठ पातळीवर बोला, खूप चर्चा घडली. या चर्चेअंती आपल्या युतीमध्ये बिघाडी नको म्हणून पक्ष भाजप पक्षाने ठाणे लोकसभा मतदारसंघ हे शिवसेनेला दिलेला आहे. पण या लोकसभा मतदारसंघामध्ये जे उमेदवार दिले गेलेले आहेत नरेश म्हस्के यांनी ठाणे महानगरपालिकेत नगरसेवक उजवलेला आहे, नंतर महापौर पण झालेले आहेत. आज शिंदे गट जी शिवसेना आहे त्या शिवसेनेचे महत्त्वाचे पदाधिकारी पण आहेत, ते प्रवक्ते आहेत. लहानपणापासून ते शिवसेनेचं कार्य करत आलेले आहेत. पण गेले पंधरा वीस दिवसापासून जो काय पक्षाकडनं पक्षाकडनं त्यांची उमेदवारी जाहीर होत नस नव्हती आणि झाल्यानंतर आता असं पिक्चर दिसतोय इकडे की स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे हे कल्याण लोकसभेचे उमेदवार आहेत.
तर गेल्या काही दिवसापासून मुख्यमंत्री साहेबांचं लक्ष पूर्णपणे कल्याण लोकसभेवर असल्यामुळे ठाण्यावर दुर्लक्ष होतोय हे थोडंसं लक्षात आल्यानंतर नरेश म्हस्केंनी उघडपणे नाराजी दर्शवली. त्याच्यानंतर या दोन दिवसामध्ये एकनाथ शिंदेंनी जवळपास त्यांच्या गटात सामील झालेले ठाणेनगर ठाणे महानगरपालिकेतले सर्व नगरसेवकांना बोलवून त्यांनी सकाळी पाच वाजेपर्यंत मिटिंगा घेतल्या. मिटिंगा नुसतं घेतल्या नाही तर त्यांनी सज्जड दमच देऊन टाकला आहे सगळ्या नगरसेवकांना की जर तुमच्या प्रभागातून नरेश म्हस्केंना लीड मिळाला नाही तर तिकीट विसरा. नरेश म्हस्के जर पडले तर कोणी पण माझ्याकडे येऊन उमेदवारी मागायची नाही. उमेदवारी पाहिजे असेल तर नरेश म्हस्केंना निवडून आणा. नरेश म्हस्केंना तुमच्या प्रभागातून मला लीड पाहिजे. मीरा भायंदर, नवी मुंबई आणि ठाणे महानगरपालिका याच्यातून मला मताधिक्याचा जोर वाढला पाहिजे आणि नरेश म्हस्के विजयी झाले पाहिजे. या मीटिंगमध्ये जवळपास सर्वच आमदार उपस्थित होते, महापालिकेतले सगळे नगरसेवक उपस्थित होते. पण नवी मुंबईची चिंता जी आहे ती नरेश म्हस्केला सतावते. नवी मुंबईचे भाजप म्हणजे नाईक फॅमिलीज असं समजलं जातं. जिकडे नाईक फॅमिली तिकडे पक्ष आहे, पण भाजपमध्ये नाराजी आहे. भाजपचे कार्यकर्ते काम करताना दिसत नाहीये. ठाणे जिल्ह्यामध्ये बोला, ठाणे शहरात बोला, जे भाजपचे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत त्यांनी पण फार लक्ष देताना दिसत नाहीये. नरेश म्हस्के एकाकी पडल्यासारखं दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसने पण पाठिंबा दिला आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा प्रमुख किंवा जिल्हा अध्यक्ष जे आहेत प्रकाश आनंद परांजपे, आनंद परांजपे पण कल्याण लोकसभे मतदारसंघांमध्येच फिरताना दिसत आहेत. ठाण्यात पण ते जास्त वेळ देऊ शकत नाही की देत नाही आहेत, काय समजत नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे नरेश म्हस्केंचं टेन्शन वाढलेलं आहे. सध्या नरेश म्हस्के गॅसवर आहेत. त्यांनी एकनाथ शिंदेना आग्रही केलेला आहे की ही मला संधी तुम्ही दिलेली आहे त्याचं सोनं करा, अन्यथा ठाणे जिल्ह्याला किंवा ठाण्याला गाळबोट लागेल असंही सांगून टाकलेलं आहे. पण एकनाथ शिंदेनी प्रण केलेला आहे की नाही, काही झालं तरी ठाणे लोकसभा आपल्याला जिंकायचं आहे. पण हे जिंकायचं आहे की हरायचं आहे हे आपल्याला येत्या चार तारखेला जेव्हा निकाल लागणार आहे तेव्हा समजणार आहे. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये असंच दिसतं आहे की राजन विचारेची सरसी वाढलेली आहे. त्यांचे जुने कार्यकर्ते हे आनंद दिघेंचे खंदे समर्थक बोला, बाळासाहेबांचे समर्थक बोला म्हणून त्यांच्या पाठीशी उभे राहून काम करताना दिसत आहेत.
आणि नरेश म्हस्केंचं टेन्शन याच्यामुळे वाढलेलं आहे की दोघंही आनंद दिघेंचे शिष्य आहेत, दोघांनी आनंद दिघेंबरोबर काम केलेले आहेत, कार्यकर्ते पण त्यांचेच आहेत, मतदार पण त्यांचे आहेत. पण वीस तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये आता कोण कोणाला किती मतदान करतो हे आपल्याला येणाऱ्या चार तारखेला कळणार आहे.